महाराष्ट्रातल्या जनतेला जणू काही कळतच नाही. वेडी आहे जनता महाराष्ट्राची. महाराष्ट्रातल्या जनतेला विद्यमान सरकारमधले लोक काय करतायत हे कळत नाही, किंवा जे कोणी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा जसा पुळका आल्यासारखं वागतात किंवा महाराष्ट्राच्या विकासाची ब्ल्यूप्रिंट फक्त माझ्याकडेच आहे अशा अशामध्ये जे काही लोक वागतात, या सगळ्यांचा असा समज झालाय का की राज्यातल्या जनतेला काहीही कळत नाही, किंवा भारतीय जनता पार्टीचे नेते महाराष्ट्रातले आपले मुख्यमंत्री त्यांना असं वाटतं का की मागच्या अडीच वर्षाचा कार्यकाळ महाराष्ट्राच्या लोकांच्या समोर असताना, म्हणजे काळाकुट्ट कार्यकाळ महाराष्ट्रातल्या जनतेच्या समोर असताना महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला पुन्हा राज्याच्या सत्तेवर बसवलं, या राज्यातल्या जनतेला काही कळत नाही. आपण त्यांना मग कधी लाडकी बहीण म्हणून हजार दीड हजार रुपये त्यांच्या महिलांच्या खात्यावर टाकतो, कधी देवदर्शनाला घेण्यासाठी पैसे देतो, कधी वारकरी मंडळींच्या त्या दिंड्यांसाठी पैसे देतो, आणि निवडणुकीच्या काळामध्ये सहा महिन्यामध्ये आपण काही पैसे खर्च करतो आणि लोक आपल्याला निवडून देतात. म्हणजे महाराष्ट्रातले लोक, जे जो महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र म्हटला जातोय, या महाराष्ट्रातले लोक आता आपली जी संवेदना आहे किंवा आपली जी बुद्धी आहे ही घाण ठेवून बसलेत असा समज झालाय का, खास करून मुख्यमंत्र्यांचा किंवा राज ठाकरेंसारख्या नेत्याचा, असा एक प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि त्याचं कारण काय आहे, या दोघांनी महाराष्ट्राला फसवण्याचे कसे डावपेच आखले आहेत या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. <coughs> मित्रांनो, गुढीपाडव्याचं जे भाषण होतं राजसाहेबांचं ते आपण सर्वांनी ऐकलं असेल की काय भाषण होतं. राजसाहेब ठाकरे म्हणजे एक मोठे महाराज नवे दार्शनिक आहेत की काय, महाराष्ट्राला एक नवा विचार देत आहेत की काय, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची भाषा राज ठाकरे बोलतायत की काय, असं आपल्याला त्या दिवशी वाटलं होतं. आणि मग परत जेव्हा ते फडणवीसांच्या मुद्द्यावर आले आणि फडणवीसांनी चांगली कामं केली तर आम्ही आमचा त्यांना पाठिंबा आहे असं ते म्हणाले, तेव्हा राज ठाकरेंच्या त्या भाषणातला जो नाटकीपणा होता तो पूर्णपणे उघडा पडलेला आहे. हे राज ठाकरेंच्या कार्यक्रमाला जी मंडळी त्यांची मनसेची गेली होती, या मनसेच्या कार्यकर्त्याला आपण विचारलं की आपण काय विचार घेऊन आलात मुंबईवरून, तर त्यांनाही तो सांगता येणार नाही, कारण बुचकळ्यात पडले सगळेच. म्हणजे राजसाहेबाला, त्यांच्या राजसाहेबाला नेमकं काय करायचं कळत नाही, अशी त्यांची महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे अवस्था आहे. ठीक आहे, तर तो त्यांचा पक्ष आहे, त्यांचे नेते आहेत, काय करायचं त्यांनी ठरवावं. आणि त्यांनी काहीही केलं राज ठाकरेंनी तर महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंचं पक्ष कधी उदयाला येईल असं वाटत नाही. त्याचं कारण स्वतः राज ठाकरे हे सुद्धा आहेत. आता हेच बघा की मागच्या दोन चार दिवसात, आठ दिवसामध्ये मुंबईमध्ये त्यांनी मराठी पाट्या, मग त्या किंवा मराठी सगळ्या आस्थापनेवर मराठी पाट्या असल्या पाहिजेत, दुकानावर मराठी पाट्या असल्या पाहिजेत, बँकेमध्ये मराठीतून व्यवहार झाला पाहिजे, शासकीय कार्यालयातून केंद्रीय कार्यालयामध्ये सुद्धा मराठीचा वापर झाला पाहिजे, अशी भूमिका घेतली. आणि मी कसा महाराष्ट्रामध्ये किंवा मुंबईमध्ये खास करून मराठीचा मसीहा आहे हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. किंवा मीच फक्त मराठीच्या विषयावर कसं बोलतो किंवा मराठी माणसाची अस्मिता मीच कसा आहे हे दाखवण्याचं नाटक राज ठाकरेंनी केलं. मी नाटक असा शब्द वापरला. का नाटक केलं की इकडे देवेंद्र फडणवीसांनी लागलीच की अशा कार्यालयामध्ये जाऊन धुडगूस घालणाऱ्या मनसेच्या कार्यकर्त्यावर कारवाई केलीच जाईल आणि केलीच जाईल असे शब्द वापरले. दुसरीकडे लगेच भाषा मंत्री आपले उदय सामंत राज ठाकरेंच्या भेटीला गेले. राज ठाकरेंच्या भेटीला उदय सामंत गेले, भाषा मंत्री आपले, आणि त्यांना सांगितलं की आपल्या कार्यकर्त्यांना सांगा की ही जी सध्या महाराष्ट्रामध्ये ते काही धुडगूस घालतायत मराठीच्या संदर्भात, ती आपण थांबवा, मराठीचा आम्ही सन्मान करतो, किंवा मुख्यमंत्री म्हणतायत मराठी तर असलीच पाहिजे, परंतु आपल्याला दुसऱ्या भाषेचा विरोध करायचा नाही. खरं म्हणजे ही भूमिका रास्त आहे की मराठीचा सन्मान आहे का, झालाच पाहिजे. म्हणून आपण हिंदीचा विरोध करणार आहोत का, म्हणून आपण इंग्रजीचा विरोध करणार आहोत का, आपली जी व्यवहार भाषा आहे त्या भाषेला विरोध करणार आहोत का, असे अनेक प्रश्न आहेत. त्यावर आपण सातत्याने बोलत आलो आणि त्यावर चर्चा सुद्धा झालेली आहे. विषय असा निर्माण होतो की राज ठाकरे हे आपल्या कार्यकर्त्यांना आदेश देतात की मुंबईमध्ये सर्वत्र मराठीमध्ये व्यवहार झाला पाहिजे, आणि मग कार्यकर्ते मग ते खळ खटाक काय त्यांची ती योजना आहे त्या योजनेचा वापर करायला निघतात की लगेच मुख्यमंत्री की मी यांच्यावर कारवाई करेन, बिलकुल चालणार नाही, अशा प्रकारची दमबाजी केल्याचं नाटक करतात. भाषामंत्री उदय सामंतांना पाठवलं जातं आणि मग काहीतरी संवाद होतो किंवा चहापान वगैरे होतं आणि मग या कार्यकर्त्याला राज ठाकरे आदेश देतात की थांबा, आपले राज्य सरकारबरोबर चर्चा झालेली आहे, आपल्याला आता काही करायचं नाही. अरे काय चाललंय हे, हे काय चाललंय? राज ठाकरे यांना राज सरकारने काय सांगितलं सरकारने हे सांगितलं की आपल्याला दुसऱ्या भाषेचा विरोध करता येणार नाही. हे राज ठाकरेंना कळत नव्हतं का? कळतं ना. राज ठाकरे हे काही अज्ञानी नाही आहेत, अत्यंत विद्वान आहेत, त्यांना सगळं कळतं. पण त्यांना मुंबईमध्ये मी कसा मराठीचा मसीहा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करायचा असतो. उद्धव ठाकरेंपेक्षा सुद्धा मी कसा मराठीचा मराठी अस्मितेचा झेंडा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न राज ठाकरे करतात. आणि मग एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे त्यांच्यापेक्षा सुद्धा मुंबईची काळजी मी किती वाहतो आणि मराठी अस्मितेचा जागर मी किती करतो हे दाखवण्याचा राज ठाकरे यांनी प्रयत्न करतात. आणि मुख्यमंत्री, मी कसा राज्याचा संविधानिक मुख्यमंत्री आहे आणि मी कसा कायद्याप्रमाणे वागतो, जर कोणी काही गडबड केली तर त्यावर कारवाई करण्याची भाषा लगेच करतो आणि कारवाई करतो सुद्धा, हे दाखवण्याचा यांनी प्रयत्न केला. वास्तविक ह्या दोघांनी हे ठरवून नाटक केलं. त्याचं कारण असं आहे की आता महापालिकेच्या भविष्यामध्ये मुंबईमध्ये निवडणुका आहेत आणि मुंबईच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये मराठीचा मुद्दा हा सुद्धा एक अस्मितेचा मुद्दा असतो. आणि मग मराठी आणि मराठीच्या मुद्द्यावर आंदोलन करणारे, मराठीच्या अस्मितेचा जागर करणारे यापूर्वी उद्धव ठाकरे हे होते किंवा आजही ते आहेत, परंतु उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा सुद्धा राज ठाकरे हे कसे मराठीचे तारणहार आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न राज ठाकरे यांनी करावा. आणि मग मराठीची अस्मिता किंवा मराठी हा शब्द हा राज ठाकरे यांच्या भोवती फिरवावा आणि उद्धव ठाकरेंचं यातलं महत्त्व कमी होतं किंवा कमी करावं, हा डाव देवेंद्र फडणवीसांचा आणि राज ठाकरे यांचा ठरवून होता. मराठीच्या मुद्द्यावर मुंबईमध्ये केवळ राजकारण करायचं, राजकारणाशिवाय या दोघांमध्ये काही वेगळं काही घडलेलं नाही. देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे ही दोन वेगवेगळी व्यक्ती आहेत आणि ते महा ते एकीकडे राज ठाकरे विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहेत, देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये आहेत. असं जर कोणाचा समज असेल मित्रांनो तर कृपा करून काढून टाका. राज ठाकरे हे आपल्या भाषणामध्ये कितीही मी वेगळा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असले तरी ती सातत्याने उघडे पडत चाललेले आहेत, सातत्याने. आता मग मुख्यमंत्र्यांनी जेव्हा कारवाईचा बडगा उगारणार अशी भाषा केल्यानंतर राज ठाकरे माघार का घेतली? राज ठाकरेंनी केसेस मी अंगावर घेईन पण माझं आंदोलन मी पुढे चालूच ठेवेन, मराठीतच व्यवहार झाला पाहिजे अशी भूमिका राज ठाकरे यांनी का घेतली नाही? आपण म्हणाल अशी भूमिका घेताच येणार नाही, अशी भूमिका घ्यायचीच नसते. केंद्रीय कार्यालयामध्ये किंवा केंद्रीय आस्थापनेमध्ये हिंदी भाषा चालते किंवा बँकांसारख्या या क्षेत्रामध्ये हिंदी भाषेचा अधिक वापर होतो हे आपण म्हणाल, मग हे राज ठाकरेंना माहीत नव्हतं का? हे राज ठाकरेंना माहीत होतं ना सगळं. हे सगळं माहीत असताना सुद्धा केवळ स्वतःच्या नावाची काहीतरी ब्रँडिंग करण्याचा प्रयत्न करायचा, मी मुंबईचा कसा तारणहार आहे, मराठीचा कसा तारणहार आहे हे दाखवायचं. देवेंद्र फडणवीसांनी एकीकडे मी कसा सक्षम मुख्यमंत्री आहे आणि बिलकुल माझ्या राज्यामध्ये मी कसा कुठलाही गैरनिर्णय होऊ देत नाही, त्यावर तातडीने कारवाई करतो हे दाखवण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी करायचा. हे ह्या दोघांची ही जी नाटकं होती या मराठी या मुद्द्यामध्ये, ही नाटकं आता पूर्णपणाने उघडी पडलेली आहेत. आणि मराठी या किंवा मराठीची जी अस्मिता आहे ती मुंबईला एकट्यालाच नाही, ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याला आहे, प्रत्येक गावाला आहे, प्रत्येक राज्यामध्ये आपल्या भाषेची अस्मिता असते. आपलं सर्वांचं मराठीवर प्रेम आहे, परंतु मराठीच्या नावाखाली राजकारण करायचं, मरा अनेक लोक आता अस्मितेचं राजकारण करायला लागले. कधी धर्माच्या नावावर कदा करायचं, कधी मस्जिदचा विषय काढायचा, कधी मंदिराचा विषय काढायचा, कधी कबरीचा विषय हुडकून काढायचा, कधी भाषेचा विषय हुडकून काढायचा, कधी मटणाचा विषय हुडकून काढायचा, कधी कपड्यांचा विषय हुडकून काढायचा. ते काय झटका मटण खा किंवा हलाल काय काय मटण त्याचा विषय का. म्हणून विकासापासून लोकांचं लक्ष पूर्णपणे बाजूला करण्याचं काम ही मंडळी सातत्याने करते. महाराष्ट्रामध्ये सध्या गारपीट झालेली आहे. गारपीटमध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालंय. या नुकसानीकडे सरकारचं लक्ष नाही. आणि राज्याचे जे कोणी कृषी मंत्री आहेत ना, ते तर महाभाग काय विचित्रच आहेत. कधी शेतकऱ्याला भिकारी काय म्हणतात, तुम्हाला कधी कर्जमाफी कशाला हवी आहे म्हणतात, कर्जमाफीतून मिळालेल्या पैशात तुम्ही तुमच्या लेकराची लग्न करता काय म्हणतात, काय वाटेल ते बोलणारे हे माणिकराव कोकाटे महाशय आहेत. वास्तविक ते फ्रॉड आहेत, ज्यांनी सरकारलाच फसवलं आणि सरकारकडून दोन सदनिका घेतल्या लबाडी करून, लांडी करून, त्यांनी ते आता महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत. आणि हे काही कृषी मंत्री आता शेतकऱ्याचा विचार करणार आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. परंतु राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघं वेगळे आहेत असा समज महाराष्ट्रातल्या कुण्या जनतेचा असेल तर कृपा करून तो करून घेऊ नका. हे दोघे एकच आहेत. राजकारणासाठी, निवडणुकांसाठी जे जे आवश्यक असतं ते ते हे अत्यंत मायक्रो प्लॅनिंग करून ही सगळी मंडळी करतात. आता मुंबईमध्ये शिवसेनेच्या मतामध्ये फूट पाडण्यासाठी म्हणून राज ठाकरे नावाचा एक अस्मितेचा नवा झेंडा मुंबईमध्ये उभा करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडून होतोय आणि हे महाराष्ट्र जाणतोय. महाराष्ट्राला हे नाटक आता कळलेलं आहे. महाराष्ट्र अडाणी नाही, मुंबईतली जनताही अडाणी नाही. हे कितीही नाटकं करत असली तरी ही सगळी नाटकं आता तातडीने उघडी पडत चाललेली आहेत. ही गोष्ट राज ठाकरे यांना कधी कळणार आहे? राज ठाकरेंचा वापर होतोय हे राज ठाकरेंना का कळत नाही, असा प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर निर्माण झालाय. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.